नमस्कार. आज आपण अतिशय साधी आणि सोपी परंतु चटपटीत अशी ही टोमॅटोच्या सारची रेसिपी आपण पाहणार आहोत. त्यासाठी अतिशय कमी असं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि अतिशय झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी छान असे पिकलेले टोमॅटो आपण घेतलेले आहे. थोडं खोबऱ्याचा किस, चिंच, कोथिंबिरीच्या काड्या, अद्रक, थोडा गूळ आणि एक लाल मिरची घेतलेली आहे. तर आता आपण हे टोमॅटो जे आहेत तर हे आपण छान कापून घेतलेले आहे आणि आता ते मिक्सरच्या पॉटमध्ये आपण टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक छोटा तुकडा चिंचेचा आणि अद्रकाचा तुकडे, त्याचसोबत आपण जे खोबरं होतं ते थोडं पाण्यात भिजत घातलेलं होतं ते सुद्धा आपण टाकून घेतलं. आणि त्यानंतर कोथिंबिरीच्या काड्या ज्या आहेत तर त्या मी छान अशा कापून त्यामध्ये टाकत आहेत. सोबतच आपण गूळसुद्धा टाकलेला आहे आणि चिंचे आणि आल्याचे तुकडेसुद्धा त्यात टाकून आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. त्याचसोबत आपण त्यात थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडा हिंग टाकलेला आहे. आणि आपण जे मिक्सरला सगळं साहित्य वाटून घेतलेलं होतं तर तो जो पल्प होता तो तो संपूर्ण आपण त्या कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे टोमॅटोचं सार थोडं पातळ असते आणि जर आपले टोमॅटो जर हे जास्त आंबट असले तर आपण चिंच नाही घातली तरीसुद्धा चालते, परंतु थोडंसं आंबटपणा येण्यासाठी मी या ठिकाणी थोडं चिंचेचा एक तुकडा घातलेला आहे. आणि त्याचसोबत आप आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि आपण या ठिकाणी चव पाहू शकतो आणि जे आपल्याला आवश्यक असेल तर ते जे चवीनुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. तर या ठिकाणी आता आपल्याला छानपैकी असं हे सार जे आहे ते छान उकळून घ्यायचं आहे. या साराला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी अगदी थोडी कोथिंबीर घातली आहे कारण आपण कोथिंबीरीच्या काड्या त्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर आपल्याला टोमॅटोची चव ही आपल्याला हवी आहे, त्यामुळे आपण जास्त त्यात सामान टाकलेलं नाही आहे. हे जे आहे तर जेवणाच्या आधी आपण छान एक बाउल पिऊन घ्यायचा, म्हणजे आपलं जेवण पचवण्यासाठी याची छान मदत होते आणि भूक लागण्यासाठी याची मदत होते. अशी माझी ही टोमॅटो सारची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर टोमॅटो आणि चिंच खाण्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात, कारण टमाट्यामध्ये vitamin A, C, fibre, calcium, antioxidant असते. तसंच चिंचेतसुद्धा अनेक पोषक तत्व आपल्याला आढळून येतात.